पाकिस्तानमध्ये एका मुलीवर चारशे लोकांच्या समूहाने अत्याचार केले. त्याबद्दल वाईट वाटण्यापेक्षा आणि निषेध व्यक्त करण्यापेक्षा आपण काय करू शकतो? लाज वाटण्यासारखी घटना तर महाराष्ट्रात घडली असून त्याबद्दल आपण चर्चा करायला पाहिजे. मला वाटते आपण विश्वरूप पाहण्यासाठी अगोदर स्वरूप पाहावे. महाराष्ट्रात अंबेजोगाई येथे पण एका अल्पवयीन मुलीवर सुमारे चारशे लोकांनी अत्याचार केला. पाकिस्तानचे बलात्कारी एका धर्माचे असतील, पण अंबेजोगाईमध्ये बलात्कार करणारे सर्व जाती धर्माचे आणि सर्व सामाजिक स्तरातील आहेत. आणि याबाबत कुणाच्या भावना दुखावल्या नाहीत, कारण पीडित तरुणी गरीब आणि एकटीच होती. अंबेजोगाईत अल्पवयीन बलात्कार प्रकरणी एका पोलीस कर्मचाऱ्यासह होमगार्ड आणि सेवानिवृत्त नायब तहसीलदाराला बेड्या घालण्यात आल्या आहेत. पीडित अल्पवयीन मुलीच्या असहाय्यतेचा फायदा घेत सहा महिन्यांच्या काळात तब्बल चारशे जणांनी तिच्यावर अत्याचार केला आहे. काही दिवसांपूर्वी पीडित मुलीच्या वडिलांनी तिचं एका तरुणासोबत बालविवाह लावून दिला होता. लग्नानंतर सासरी नवरा सांभाळत नसल्याने पीडित मुलगी आपल्या वडिलांकडे राहायला गेली. पण वडिलांनीही तिला सांभाळण्यास नकार दिला. त्यामुळे असहाय्य आणि निराधार झालेली ही अल्पवयीन मुलगी अंबेजोगाई बसस्थानकावर येऊन राहू लागली. एकट्या मुलीला पाहून गेल्या सहा महिन्यात तब्बल चारशे जणांनी तिच्यावर बलात्कार केला आहे. यामध्ये एका पोलीस कर्मचाऱ्याचा देखील समावेश आहे. बालहक्क कार्यकर्त्याच्या सजगतेमुळे हा प्रकार समोर आला. त्यानंतर बालकल्याण समितीसमोर झालेल्या सुनावणीदरम्यान या घटनेला वाचा फुटली. एक महाराष्ट्रीयन म्हणून, एक भारतीय म्हणून आणि एक माणूस म्हणून या घटनेची लाज वाटते.